प्रत्येकाचं पुनरुत्थान एक दिवशी होणार आहे असं पवित्र शास्त्र शिकवतं. मग आपण कोणत्याही जाती धर्माचे असा, विश्वास ठेवणारे असा अथवा नस. आणि सध्या आपण मृतांचे पुनरुत्थान ही सिरीज ऐकत आहोत आणि ह्या संदेश मालिकेतला आजचा हा शेवटचा भाग आहे. आणि आजचं आपलं शीर्षक आहे पुनरुत्थानाचे महत्त्व, the importance of resurrection, पुनरुत्थानाचे महत्त्व. रोमकरासपत्र याचा पहिला अध्याय आणि वचनं दोन ते चारमध्ये पाऊल सुवार्तेविषयी सांगताना काय म्हणतो आपण जरा ऐकू. रोमकरासपत्र एक दोन ते चार. ह्या सुवार्तेविषयी देवाने पवित्र शास्त्रात आपल्या संदेष्ट्यांच्याद्वारे पूर्वीच वचन दिले होते. ही सुवार्ता त्याचा पुत्र येशू आणि आपला प्रभू याच्याविषयी आहे. म्हणजे सुवार्ता एकटा एका व्यक्तीविषयी आहे आणि ती व्यक्ती आहे प्रभू येशू ख्रिस्त. सुवार्ता कोणत्या धर्माविषयी, कोणत्या तत्त्वज्ञानाविषयी नाही. तो देहदृष्ट्या दावीद वंशात जन्मला व पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने, म्हणजे पवित्र आत्म्याच्या दृष्टीने मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित ठरला. म्हणजे मृतातून पुन्हा उठल्यामुळे तो देवाचा पुत्र आहे हे जाहीर झालं, हे सिद्ध झालं. रोमकरासपत्र एक दोन ते चार. म्हणजे येशू ख्रिस्त हा देव देवाचा पुत्र आहे, देव जो पुत्र आहे हे कशावरून सिद्ध होतं? मृतातील पुनरुत्थानामुळे. मेलेल्यातून तो पुन्हा उठला नाही, तो देव आहे, देव जो पुत्र आहे हे सिद्ध झालं. आणि त्यावेळेस देवाने जसं काय असं म्हटलं, तो माझा पुत्र आहे हे मी सिद्ध केलेलं आहे. त्याने कधी पाप केलेलं नव्हतं, त्याच्या ठाई पाप नव्हतं, परंतु त्याने सर्व मानवजातीसाठी पापाची शिक्षा भोगली आणि पापाचे परिणाम भोगले आणि पापावर सैतानावर विजय मिळवला आणि मी त्याला मृतातून पुन्हा उठविले. म्हणजे बघा, माणसाच्या खंडणीमध्ये किंवा तारणामध्ये देवत्वाच्या तिन्ही व्यक्तींचा समावेश आहे. देवजो पुत्र, देवजो पिता आणि देवजो पवित्र आत्मा. आता प्रभू येशू ख्रिस्ताची गर्भधारणा किंवा जन्म हा पवित्र आत्म्याच्या द्वारे झाला. ज्यावेळेस देव पित्याने पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्याच्या पुत्राला जन्माला घातलं. प्रभू येशू ख्रिस्ताची सेवा पेत्र असं म्हणतो की पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने होती. देव जो पित्या याने प्रभू येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस त्याचा पाण्याचा बाप्तिस्मा झाला त्यावेळेस त्याला पवित्र आत्म्याचं दान दिलं, तो पवित्र आत्मा त्याच्यावर उतरला कबुतराप्रमाणे आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताची सेवा सुरू झाली. आणि त्या ठिकाणी आपण पाहतो की पिता त्याची वाणी की हा माझा प्रिय पुत्र आहे आणि पवित्र आत्मा कबुतराप्रमाणे, आणि तिघही तिघांचाही देव जो पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा समावेश आहे. आणि मग प्रभू येशूच्या मरणाबद्दल असं लिहिलेलं आहे की त्याने सार्वकालिक आत्म्याच्याद्वारे स्वतःला देवाला अर्पण केले. आणि मग पुनरुत्थानाच्या वेळेस पुनरुत्थानाविषयी असं लिहिले आहे की देव जो पिता याने त्याला पवित्र आत्म्याच्याद्वारे किंवा पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने पुन्हा उठविले. आणि मग शेवटी पेंटेकॉस्टच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताने पित्याची देणगी पवित्र आत्मा त्यांच्या त्याच्या शिष्यांवर ओतला किंवा पाठवला. तर आपण ह्या सर्व घटनावरून, शास्त्रभागावरून पाहतो की देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या तिघांचाही समावेश मानवजातीच्या खंडणीमध्ये किंवा तारणामध्ये आहे. म्हणजे आपल्याला वाटत नाही तितक्यापेक्षा कितीतरी अधिक देव तुमच्या आणि माझ्यामध्ये इंटरेस्टेड आहे. आणि हे किती दिलासादायक आहे नाही का, की त्रैक्यातले तिन्ही व्यक्ती पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा तारणामध्ये समावेश आहे. आणि पुनरुत्थानाबद्दल आपण हे पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताचे पुनरुत्थान हे आपल्या नीतिमत्तेचा आधार आहे, की त्याच्या पुनरुत्थानामुळे आपण नीतिमान ठरलो, आपण पापात राहावे म्हणून नाही. आणि म्हणून पौल रोमकरास पत्र लिहिताना रोमकरांना काय लिहितो जरा ऐका. रोमकरास पत्र चार आणि वचन पंचवीस, तो प्रभू येशू तुमच्या आमच्या अपराधामुळे मरण्यास धरून देण्यात आला व आपण नीतिमान ठरावे म्हणून तो उठवला गेला आहे. आपण नीतिमान ठरावे म्हणून, जरा अंडरलाईन करा, रोमकरास पत्र चार आणि वचन पंचवीस. म्हणजे प्रभू येशूचं पुनरुत्थान कशासाठी झालं की तुम्ही आणि मी देवापुढे नीतिमान ठरावे, त्याचं नि प्रभू येशूचं नीतिमत्व आपल्याला मिळावं. आपलं पाप त्याने घेतलं आणि त्याचं नीतिमत्व आपल्याला दिलं. आणि मग तारणाबद्दल पौल असं लिहितो रोमकरास पत्र दहा नऊ आणि दहामध्ये की येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल.
अंतःकरणात विश्वास धरणे आणि मुखाने कबुली. कारण जो अंतःकरणाने विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो व जो मुखाने कबूल करतो त्याचे तारण होते. रोमकरांस पत्र दहा नऊ आणि दहा. म्हणजे देवाने प्रभू येशूला मेलेल्यातून पुन्हा उठविले असा जर तुम्ही विश्वास ठेवला नाही तर तुमचं तारण होऊ शकत नाही. तारण होण्यासाठी हा विश्वास धरणं आवश्यक आहे की प्रभू येशू ख्रिस्त जिवंत आहे, तो मेलेल्यातून पुन्हा उठलेला आहे. दुसरी गोष्ट ही की ख्रिस्ताचं पुनरुत्थान हे आपल्या तारणाच्या ख्रिस्ताच्या सामर्थ्याची हमी आहे. The resurrection is the guarantee of Christ power to save us. की तो मृतातून पुन्हा उठला, तो जिवंत आहे, म्हणून त्याच्या सामर्थ्याने आपलं तारण करू शकतो हे सिद्ध होतं. पुनरुत्थान हे आपल्या तारणाच्या ख्रिस्ताच्या सामर्थ्याची हमी आहे की तो जिवंत आहे म्हणून तो आपलं तारण करू शकतो. इब्री लोकांस पत्राचा सातवा अध्याय आणि पंचवीसावा वचन बघा. इब्री सात आणि वचन पंचवीस. ह्यामुळे ह्याच्याद्वारे म्हणजे ख्रिस्ताच्याद्वारे देवाजवळ जाणाऱ्यांना पूर्णपणे तारण्यास हा समर्थ आहे, कारण त्यांच्यासाठी मध्यस्थी करण्यास हा सर्वदा जिवंत आहे. आणि जिवंत आहे म्हणूनच तो आपलं तारण करतो, नाही का? इब्री लोकांस पत्र सात आणि पंचवीस. तो जर अजूनही कबरेत असता तर त्याने आपलं तारण, जगाचं तारण कसं केलं असतं? परंतु तो जिवंत आहे, देव जो पिता याच्या उजवीकडे स्वर्गात बसलेला आहे. त्याने आपल्या पापाची शिक्षा भोगली, त्याची किंमत देवपित्याला मोजलेली आहे. त्याच्या हातात आकाश आणि पृथ्वीतील सर्व सत्ता अधिकार आहे, म्हणून तो आपलं तारण करू शकतो, तो आपलं तारण करण्यास समर्थ आहे. आणखी एक गोष्ट अशी की पुनरुत्थान म्हणजे आपल्या मुक्ततेची पूर्णता आहे. The resurrection is the completion of our redemption. म्हणजे पुनरुत्थानाने आपलं तारण पूर्ण होईल. आता ऐका, आपलं ध्येय किंवा लक्ष स्वर्गात जाणं नाही, ते तर होईलच की आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवल्याने आपण एक दिवशी स्वर्गात जाऊ. परंतु आपले आत्मे स्वर्गात गेल्यानंतर आपलं शरीर हे या जमिनीवर, ह्या जगात मातीत पुरलं गेलेलं असताना देखील आपल्याला ही आशा आहे. आपलं शरीर जर मातीत पुरलं गेलं ना, आपण आत्म्याने स्वर्गात गेलो तर आपलं तारण पूर्ण झालं असं म्हणता येणार नाही. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आत्मा, जीव आणि शरीर या तिन्ही भागांच्या तारणासाठी किंमत मोजली. तिन्ही भागाचं तारण केलं, आत्मा, जीव आणि शरीराचं.
आणि म्हणून तारणामध्ये आत्मा, जीव आणि शरीर ह्या तिन्ही भागांचा समावेश आहे. आणि जोपर्यंत शरीराचं पुनरुत्थान होत नाही तोपर्यंत तारण पूर्ण होणार नाही. आणि पावलाने हे स्पष्ट केलेलं आहे. फिलिप्पैकरांस पत्राचा तिसरा अध्याय आणि याच्या दहाव्या वचनापासून पुढे तो असं म्हणतो आणि त्याच्या जीवनाचा उद्देश काय आहे हे तो सांगतो. आणि त्यावेळेस तो काय म्हणतो बघा, हे अशासाठी आहे की तो म्हणजे प्रभू येशू व त्याच्या पुनरुत्थानाचे सामर्थ्य व त्याच्या दुःखाची सहभागिता ह्यांची त्याच्या मरणाला अनुरूप होऊन मी ओळखून घ्यावी, म्हणजे कसेही करून मी मृतांमधून पुनरुत्थान मिळवावे. फिलिप्पैकरांस पत्र तीन दहा आणि अकरा. म्हणजे पाऊल स्वर्गात जाण्याविषयी इतका उत्सुक नव्हता, पण त्याचं ध्येय हे होतं की मृतातून त्याला पुनरुत्थान मिळावे. त्याचं लक्ष हे पुनरुत्थानावर होतं. आणि म्हणून तो म्हणतो की कसेही करून मी मृतांमधून पुनरुत्थान मिळावे. काय ध्येय होतं बघा. आज तुमचं ध्येय ते आहे का? आणि मग पुढं तो असं म्हणतो, एवढ्यात मी मिळवले किंवा एवढ्यातच मी पूर्ण झालो असे नाही, तर ज्यासाठी ख्रिस्त येशूने मला आपल्या कह्यात घेतले ते मी आपल्या कह्यात घ्यावे म्हणून मी त्याच्या मागे लागलो आहे. बंधूंनो, मी अद्यापि ते आपल्या कह्यात घेतले असं मानत नाही, तर मागील गोष्टीकडे दुर्लक्ष करून व पुढील गोष्टीकडे लक्ष लावून ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचे जे वरील पाचारण त्या संबंधीचे बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो, हेच एक माझे काम आहे किंवा ध्येय आहे. फिलिप्पैकरांस तीन बारा ते चौदा. पाऊल एकनिष्ठ होता, त्याचं एकच ध्येय होतं. त्याने असं म्हटलं नाही की आयुष्यभर मी त्याची सेवा केली, इतक्या मंडळ्या स्थापन केल्या, इतक्या देशात गेलो, इतके चमत्कार माझ्याद्वारे झाले, आता मी पोहोचलो. परंतु तो म्हणतो की मी धावत आहे ते लक्ष गाठण्यासाठी. एकच गोष्ट की ख्रिस्त येशूने माझ्यासाठी जे केलं, मिळवलं, ते मिळवण्यासाठी मी धावत आहे. आणि मग आणखी एक गोष्ट अशी की की जोपर्यंत शरीराचं पुनरुत्थान होत नाही तोपर्यंत आपलं तारण पूर्ण होत नाही. म्हणून पाऊल म्हणतो की पुनरुत्थानाविषयी, पुनरुत्थानात मी सहभागी व्हावं हे माझं ध्येय आहे. कसंही करून मला मृतातून पुनरुत्थान मिळावे.
पुनरुत्थानापर्यंत आपले तारण पूर्ण होत नाही. आता रोमकरांस पत्र आठ वचनं बावीस ते तेवीस या ठिकाणी पौल काय लिहितो ऐका. कारण आपल्याला ठाऊक आहे की सबंध सृष्टी आजपर्यंत कणत आहे व वेदना भोगत आहे. इतकेच केवळ नव्हे तर ज्या आपल्याला आत्मा हे प्रथम फळ मिळाले आहे, म्हणजे देवाचा पवित्र आत्मा हे प्रथम फळ मिळाले आहे, ते आपणही स्वतः दत्तकपणाची म्हणजे आपल्या शरीराच्या मुक्ततेची वाट पाहत असता आपल्या ठाई कणत आहोत. म्हणजे आपण पण शरीराच्या मुक्तीची वाट पाहत आहोत. रोमकरांस पत्र आठ बावीस आणि तेवीस. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारू द्या, ह्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहात का? तुम्हाला जर देवाचा आत्मा मिळाला आहे, आत्म्याचे प्रथम फळ मिळालेलं आहे, तर आपण कणतो की एक दिवशी आपलं तारण पूर्ण व्हावं, आपल्याला मृतातून पुनरुत्थान मिळावं, त्याची आपण वाट पाहत आहोत. की आपण आत्म्याने जसं पूर्ण झालो तसं आपण शरीराने देखील नवीन पुनरुत्थित शरीर आपल्याला मिळावं की ज्यावेळेस आपलं तारण पूर्ण होईल. आणि म्हणून देवाचा पवित्र आत्मा आपल्याला फक्त देवाचं कार्य करण्यासाठी दिलेला आहे असं नाही, तर जे काही देवाने आपल्यासाठी राखून ठेवलेलं आहे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी, तिथपर्यंत आपण पोहोचण्यासाठी दिलेला आहे. त्यासाठी आपल्याला तयार करण्यासाठी दिलेला आहे की आपल्याला आपल्या भरवशावर, आपल्या विश्वासावर ठेवलेलं नाही, तर तो सल्लागार, तो मदतनीस, सहाय्य करणारा आपल्याला दिलेला आहे. आता आणखी एक गोष्ट पुनरुत्थानाबद्दल ही की पुनरुत्थान म्हणजे येशूसोबतच्या आपल्या एकतीची पूर्णता आहे. पुनरुत्थान म्हणजे प्रभू येशूसोबत आपण कायमचा राहू याची पूर्णता आहे. त्याच्याबरोबर आपण एक होऊ, कधी विभक्त होणार नाही. The resurrection is a consummation of our union with Jesus. थेस्सलनीकरास पहिले पत्राचा चौथा अध्याय आणि वचन सोळा आणि सतरा जरा ऐका. कारण आज्ञाध्वनी, आद्य दिव्यदूताची वाणी व देवाच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. ख्रिस्तामध्ये अंडरलाईन करा, म्हणजे ख्रिस्तावर विश्वास ठेवून, ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण पावलेले, ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. नंतर जिवंत उरलेले आपण, म्हणजे त्यावेळी जर आपण जिवंत असलो, ही घटना घडेल, त्याचं येणं होईल तेव्हा जिवंत उरलेले आपण त्यांच्याबरोबर प्रभूला सामोरं होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळात घेतले जाऊ. स्वर्गात नाही, अंतराळात घेतले जाऊ. कारण पहिलं येणं त्याचं अंतराळात होणार आहे, रॅप्चर, मंडळीला घेऊन जाण्यासाठी गुप्तपणे. आणि तसेच सदा सर्व का सद सदा सर्वदा प्रभूजवळ राहू.
म्हणजे ज्यावेळेस आपण अंतराळात घेतले जाऊ त्याच्यानंतर आपण परत कधीही एकमेकापासून किंवा प्रभूपासून विभक्त होणार नाही. आपण त्याच्याबरोबर आणि आपण आपल्या प्रियजनांबरोबर कायमचं राहू. हा ख्रिस्ती विश्वास आहे. Praise the Lord. हे पवित्र शास्त्र शिकवतं आणि म्हणून शास्त्रात दिले की आपण इतर लोकांप्रमाणे दुःख किंवा शोक करीत नाही. आणि शेवटी हे की पुनरुत्थान हे तीन टप्प्यात होणार आहे. The resurrection will be in three phases. आणि हे कुठं लिहिलं आहे? पहिले करिंथ पंधरा आणि वचन बावीस. करिंथकरांस पहिले पत्राचा पंधरावा अध्याय आणि बावीसावं वचन. कारण जसे आदामामध्ये सर्व मरतात तसे ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जातील. इथे सर्व हा शब्द अंडरलाईन करा. आणि सर्व म्हणजे किती? सर्व म्हणजे सर्व जग, ते कोणत्याही देशाचे, जाती, धर्माचे, विश्वासाचे असो. जसे आदामामध्ये सर्व मरतात तसे ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जातील. पण प्रत्येक आपापल्या कर्म क्रमाप्रमाणे प्रथम फळ ख्रिस्त, पहिल्याने ख्रिस्त आणि मग जे ख्रिस्ताचे ते त्याच्या आगमनकाळी. पहिले करिंथ पंधरा बावीस आणि तेवीस. आता या ठिकाणी तीन टप्पे काय आहेत बघा. पहिल्याने ख्रिस्त जो प्रथम फळ, नंतर ख्रिस्ताच्या आगमन समय जे असतील ते, आणि शेवटी ज्यांचं पुनरुत्थान झालं नाही ते शेवटी सर्वांचं जे पुनरुत्थान होईल ते. ह्या तीन टप्प्यामध्ये सर्वांचं पुनरुत्थान होणार आहे असं शास्त्र शिकवतं. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं तर कोणासाठी येणार आहे? जे त्याचे निवडलेले ते, जे ख्रिस्ताचे आहेत त्यांच्यासाठी. आणि प्रभू येशू ख्रिस्ताला प्रथम फळ असं म्हटलेलं आहे, मृतातून प्रथम जन्मलेला. आणि याच्याबद्दल जुन्या करारामध्ये ह्याचा उल्लेख आपल्याला आढळतो, याची सावली किंवा छाया. लेवियाचं पुस्तक याचा तेविसावा अध्याय. आता या ठिकाणी मोशेच्या नियमशास्त्रात इस्रायल लोकांना एक सण साजरा करायला सांगितलेला होता, एक विधी. आणि त्याविषयी असं लिहिलेलं आहे, इस्रायल लोकांना सांग, परमेश्वराने मोशाला सांगितलं, इस्रायल लोकांना सांग की मी तुम्हाला देत असलेल्या देशात तुम्ही जाऊन पोहोचाल व त्यातील पीक कापाल, तेव्हा आपल्या पिकाच्या पहिल्या उपजाची पेंडी तुम्ही याजकाकडे आणावी. ती पेंडी तुमच्यासाठी स्वीकारण्यात यावी म्हणून त्याने परमेश्वरासमोर ती ओवाळावी. आणि आता ऐका, शब्बाताच्या दुसऱ्या दिवशी याजकाने ती ओवाळावी.
आता शाब्बात दिवस केव्हा आहे? शनिवार. आणि शाब्बाताचा दुसरा दिवस म्हणजे रविवार. आणि प्रभू येशूचं पुनरुत्थान केव्हा झालं? शाब्बाताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी. आणि प्रभू येशू ख्रिस्त ती पेंढी होती की जी आपल्या वतीने देवापुढे ओवाळली गेली की आपला स्वीकार देवपित्याने करावा. तर तो ती पेंढी होती. आणि मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सत्तावीसाव्या वचनात आपण अध्यायात आपण असं वाचतो की ज्यावेळेस प्रभू येशूचं प्रभू येशू ख्रिस्त मरण पावला त्यावेळेस एक भूमिकंप झाला, भूकंप झाला, थडगे उघडले गेली आणि पुष्कळ धार्मिकांचे पुनरुत्थान झाले आणि ते यरूशलेम शहरात जाऊन अनेकांना दिसले. थडगे उघडले गेले, अनेकांचं पुनरुत्थान झालं. मग हे पुनरुत्थान झालेले लोक परत मरण नाही पावले. ज्यावेळेस प्रभू येशूचं पुनरुत्थान आणि स्वर्गारोहण झालं त्यावेळेस तो ह्या सर्वांना घेऊन स्वर्गात गेला. आणि अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त आणि ते लोक ही पहिली पेंढी ही देवपित्यापुढे ओवाळली गेली. परंतु तेवढीच पेंढी नाही, प्रत्येक काळात आणि ह्या काळात त्या पेंढीमध्ये ते प्रथम फळ तुम्ही आणि मी आहोत. तुम्ही आणि मी प्रथम मृतातून जन्मलेले.